खरं तर उद्या रक्षाबंधन आणि रक्षाबंधनच्या निमित्ताने भाऊ बहिणीच्या प्रेमाचं प्रतीक असणारा हा रक्षाबंधनचा सण आणि या सणाच्या निमित्ताने या पवित्र सणासाठी आपल्या भावाला रक्षाबंधन करायचं, अर्थातच भावाला राखी बांधण्यासाठी सगळ्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. बऱ्याचशा भगिनी राख्या घेत आहेत. बरेचसे स्टॉल या ठिकाणी राजगुरुनगरमध्ये सजलेले आहेत. यामध्ये अगदी पाच रुपयापासून दहा रुपयापर्यंत, पन्नास रुपयापर्यंत, शंभर रुपयापर्यंत अशा वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या आपण पाहतोय. बऱ्याचशा भगिनी या ठिकाणी राख्या घेताना मग्न झालेल्या आहेत. गर्दी प्रचंड आहे. राख्यांचा स्टॉल या ठिकाणी सजला आहे. आपल्या राजगुरुनगरमध्ये उद्या रक्षाबंधन साजरं होत असताना सगळ्या बहिणी सगळ्या बहिणी या ठिकाणी मग्न आहेत आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी आणि रक्षाबंधनच्या निमित्ताने या ठिकाणी राख्या घेत आहेत. बघू शकता आपण, राख्यांचा स्टॉल या ठिकाणी सजलेला आहे. काही मंडळी राख्या विकण्यामध्ये मग्न आहेत तर काही मंडळी या ठिकाणी राख्या घेण्यामध्ये आहेत. तर जाऊया आपण या ठिकाणी राखी मालकाकडं. नमस्कार, काय वाटतंय, कसा चाललाय हा तुमचा बिझनेस?
मस्त चाललंय.
चांगला चाललाय. अं, कसं खपतोय का राखी?
बघतोय.
बऱ्यापैकी खपतोय. अं, जास्त गर्दी दिसते यावर्षी, खरं आहे का?
खरं आहे.
गर्दी वाढली. अं, किती रुपयापासून राखी आहे तुमच्याकडे?
आपल्याकडे पाच रुपयापासून.
पाच रुपयापासून पुढे शंभर रुपयापर्यंत.
पाच रुपयापासून शंभर रुपयापर्यंत.
आपण पाहू शकता पाच रुपयापासून शंभर रुपयापर्यंतच्या राख्या विकल्या जात आहेत आणि या राख्या घेण्यासाठी सगळ्या बहिणींची गर्दी या ठिकाणी आपण पाहू शकतो. आपल्या रक्षाबंधन करण्यासाठी, आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी, राख्या खरेदी करण्यासाठी सगळ्या भगिनी मग्न आहेत. खरं तर बऱ्याचशा ताई, मला सांगा, राख्या रक्षाबंधन उद्या आहे, राख्या घेण्यासाठी तुम्ही या ठिकाणी सगळे आलात, घेतल्या का राख्या?
हो.
अं, कशा राख्या स्वस्त आहेत का महाग आहेत?
स्वस्त आहे.
खरं तर राख्या स्वस्त आहेत, परंतु त्याची किंमत होऊ शकत नाही, कारण ते बंधन प्रेमाचं आहे आणि आयुष्यभराचं नातं आहे आणि ते जोडण्यासाठी तुम्ही उद्याच्या सणासाठी सज्ज होत आहे. अं, तुम्ही राजगुरुनगरमध्येच राहत आहे का बाहेरून आलात?
नाही, राजगुरुनगर.
राजगुरुनगरमधून आलात. तर काय वाटतंय, मागच्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी राख्या स्वस्त आहेत की महाग आहेत?
स्वस्त आहे.
स्वस्त वाटतायत. तर रक्षाबंधन उद्या साजरं करायचं ठरलंय तुमचं. भावाला घरी बोलवणार का भावाच्या घरी जाणार?
भावाच्या घरी जाणार.
भावाच्या घरी जाणार.
हा, रक्षाबंधन बहिणीने जावा जायचं.
वा, हा, म्हणजे रक्षाबंधनला बहिणीने भावाकडे जायचं असतं आणि भाऊबीजेला भावानी बहिणीकडे यायचं असतं. वा, मग भावाला काय गिफ्ट उद्या तुम्ही देता का ते तुम्हाला देणार उद्या?
तेही देतात, आम्ही पण देतो.
वा, तुम्ही पण देणार, ते पण देणार. आणि खरं तर एकमेकांना नेहमीच एकमेकाला प्रेम देणारं हे नातं असतं. असंच नातं पुढे जात राहो. आपणाला रक्षाबंधनच्या मनापासून शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद. बऱ्याचशा भगिनी अजूनही या ठिकाणी राख्या घेण्याच्या याच्यामध्ये. ताई, तुमचं नाव काय?
संगीता
संगीता ताई, आडनाव काय?
सवने.
बरं, रक्षाबंधनसाठी तुम्ही आलात, अर्थात राख्या घेतल्या का तुम्ही?
हा हा हो, घेतलेत पण चाललेत आणखीन घ्यायचे अजून अजून.
घेत अजून घ्यायचे आहेत. आणि त्या बाळाला राखी घ्यायची का?
बाळाला दोन दोन घेतल्यात.
दोन दोन घेतल्यात. वा वा, छान.
मग काय.
म्हणजे रक्षाबंधनच्या उद्याची तयारी तुमची चालू आहे. बघूया आपण पुढच्या स्टॉलकडे जाऊया. या ठिकाणी बरीचशी मंडळी अजूनही राख्या घेण्याच्या नादामध्ये आहेत. तर पाच रुपयापासून दहा रुपयापर्यंतच्या राख्या या ठिकाणी उपलब्ध दिसत आहेत. बऱ्याचशा भगिनी या ठिकाणी राख्या घेत आहेत. बरेचसे बांधव देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. स्टॉलमध्ये राख्या घेण्यामध्ये काही भगिनी या ठिकाणी मग्न आहेत. तर जाऊया. दादा, हे गोंडे किती रुपयाला आहे तो?
दहा रुपये डझन.
दहा रुपये डझन. तर दहा रुपयापासून पुढे राख्या मिळतात आपल्याकडे. किती रुपयापर्यंतचे राख्या आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे दोनशे अडीचशे पर्यंत आहे.
दोनशे ऐंशी रुपयापर्यंत आहेत. तर मला सांगा, मागच्या वर्षी तुमचा स्टॉल होता का?
हो.
याही वर्षी आहे.
या वर्षी.
काय तुलना वाटते मागच्या वर्षीच्या पटीत आज कमी आहे जास्त आहे?
ह्या वर्षी जरा आहे, चांगला आहे.
यावर्षी चांगला सीझन होईल असं वाटतंय. ठीक आहे, भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी आता राख्या घेताना पाहतोय बरीचशी मंडळी प्रत्येक वर्षी या ठिकाणी राख्यांचा स्टॉल लावतायत. यावर्षी त्यांना बदल वाटतोय, ग्राहक जास्त संख्या वाटते. नमस्कार, घेतल्या आपण राख्या? आत्ता येत आहे. बरं, सगळे फॅमिली बरोबर दिसते. छान, तुम्ही सगळ्या राख्या घ्या. आणि उद्याचं जे रक्षाबंधन आहे तर ते रक्षाबंधन मोठ्या उत्साहामध्ये आपण साजरे करा. सगळ्या भगिनी वर्गाचं, सगळ्या पुरुषांचं आणि सगळ्या ग्राहकांचं, स्टॉलवाल्यांचं, त्याचबरोबर राजगुरुनगर आणि राजगुरुनगर परिसरातील सगळ्या रहिवासी बंधू भगिनींचं रक्षाबंधनच्या निमित्ताने मनापासून स्वागत आणि रक्षाबंधनच्या शुभकामना, शुभेच्छा सर्वांना देऊया. धन्यवाद.